हॅलो फ्रेंड्स, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि फ्रेंड्स, मी आले आहे कोकणात आणि मी आज आलेले आहे नादगाव वेसवी इथे. दरवर्षीप्रमाणे राखण देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत काळंबा देवीच्या मंदिरात.
शिजली कशी नसतं ऍड करू शकतो.
तर लास्ट इयरसुद्धा मी नादगाव न मंदिराचा मी व्लॉग बनवला होता, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल जर पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर. तर आम्ही आलेलो आहोत, सकाळीच लवकर आलेलो आहोत, कारण आम्ही आम्हाला आजच जायचं आहे मुंबईला निघण्यासाठी. तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी आलो आम्ही आणि इथे आता आम्हाला सापडल्या आमच्या मामी.
तर आमच्या मामी आहेत ज्या इथेच बाजूला राहतात. आम्ही आज इकडे आलो आहे आणि त्या सुद्धा आज इकडे राखण देण्यासाठी आलेल्या आहेत. तर त्या सुद्धा बऱ्याच वर्षापासून येतात इकडे. तर त्या तुम्हाला काही माहिती सांगतील मंदिराबद्दल किंवा आणि त्या आणि दरवर्षीप्रमाणे
आम्ही दरवर्षी राखण घेऊन येतो. आम्ही राहतो केंगोळला. आमचं मंदिर आमचे कुलदेवता आहे, ग्रामदेवता आहे.
आणि खूप लांबून लांबून येतात लोक.
दरवर्षी आम्ही राखण येतो. खूप खूप लांबून लोक येतात. आमची देवी चांगली नवसाला पावते, खूप चांगली आहे.
हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. मामांना घेऊया, मामा बोलतील. तिकडे शिजू
तर फ्रेंड्स, इथे आम्हाला मिळाले केंगवळचेच राहणारे एक छोटी बेबी होती जी सेम श्रीजासारखी दिसत होती.
शिजू टाटा.
आणि आता आम्ही निघालो आहोत किल्ल्यावर, बाणकोटचा जो किल्ला आहे हिम्मतगड, तिकडे निघालो आहोत. तरी अकरा बारा वाजले होते, इतका वेळ झाला होता, पण ऊन कमी होता थोडा त्यावेळेला आम्ही निघालो होतो तेव्हा.
ते बघ कुठे गेली.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही अगदीच किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत आणि किल्ल्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूपच सुंदर आहे.
अरे आपण दिसतोय आरशात.
तर प्लीज फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर आम्ही येऊन पोहोचलो आहोत. तर फ्रेंड्स, नादगाव मंदिरापासून अगदी पंधरा ते वीस मिनिटावरती आहे बाणकोटचा किल्ला, ज्याला हिम्मतगड असं नाव आहे. तर तुम्हाला किल्ल्याबद्दलची डिटेल्स माहिती आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण ऐकायला पाहायला मिळणारच आहे.
देवामध्ये नैवेद्य वगैरे व्हायचं होतं, मग तितक्या वेळेत आता आम्ही आलो इकडे किल्ल्यावर, जो बाणकोटचा किल्ला आहे तिकडे आलोय.
तर आम्ही उतरलो इकडे.
तर तुम्ही व्ह्यू बघू शकता. फ्रेंड्स, हा आहे किल्ला, मी पूर्ण दाखवते. तर फ्रेंड्स, हा आहे किल्ला, मी तुम्हाला दाखवतेच. आणि हा आहे बाहेरचा सुंदर असा व्ह्यू, तुम्ही पाहू शकता इथून.
तर फ्रेंड्स, हा आहे अरबी समुद्र. वाव, आणि झाडाला आलेत बोरं. बोरं खायला जाऊया पण नंतर.
आपण तिथे आतमध्ये जाऊया.
तर फ्रेंड्स, हे आहे एंट्री, बाणकोटचा किल्ला आहे आणि तुम्ही दरवाजाची डिझाईन वगैरे काय हिम्मतगड. ओके, तर हा बाणकोटचा किल्ला आहे आणि त्याचं नाव आहे हिम्मतगड.
मम्मा, हे काय आहे?
हां, आणि प्रोटेक्शनसाठी तुम्ही बघू शकता दरवाजाचे जे डिझाईन वगैरे आहे. हम्म, हा खूप वर्षापूर्वीच आहे. जेव्हा शिवाजी महाराज होते ना तेव्हाच त्यांनी बांधलेला आहे हा.
हा किल्ला,
हम्म
ते चढायचे किल्ल्यावर,
हम्म.
ह्या ह्या किल्ल्यावरती चढायचे.
चल, हां चल इथून चल,
हो, असे वरतून असं खालून जाऊया वरती.
ये ये लवकर.
ते काय असतं मम्मी तो?
तर फ्रेंड्स, पाहू शकता तुम्ही, ही तेव्हाच्या काळातली तोफ आहे आणि अजून एक होती तिकडे, बघू शकता. ह्याच्यावरती जे सन आहे सेवन्टीन नाईन्टी सेवन, तुम्ही पाहू शकता असे आहे ही तोफ आहे साईडला. तर फ्रेंड्स, आम्ही लहानपणापासून ऐकलं आहे की शिवाजी महाराज आणि त्यांचे जे मावळे वगैरे होते ते इकडून हा जो आहे अरबी समुद्र याच्यातून जायचे वगैरे. आणि ते तुम्ही व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. समोरच आहे किल्लेवाडी गाव.
तर फ्रेंड्स पाहू शकता इथून आपल्याला पूर्ण किल्ला दिसतोय. मी वरती चढलेली नाही आहे किल्ल्यावरती, पण एकदम वरती असलेल्या भागी मी आलेले आहे आणि तिथून तुम्ही पाहू शकता किल्ला जो आहे तो आपण पूर्ण दिसतोय आपल्याला.
इथे नाही बघ,
ते जिथे गाय आहे ते एंट्री एंट्री आहे डोर. खूप सुंदर असा किल्ला आहे, बाणकोटचा किल्ला, हिम्मतगड असं नाव आहे या किल्ल्याचं. तुम्ही पाहू शकता.
पण तुला माहिती का गन मारायचे?
हम्म गन मारायचे, बघायचे शत्रू आले का आणि मारायचे, त्याच्यासाठी हे गॅप ठेवलेलं असतं दिसण्यासाठी.
शूटिंग करायचे कोण?
मला आलं की त्यांची कोण छोटी कॅटरपिलर. पण तो किल्ल्यामध्ये थोडं
आवाज दे, आवाज दे कोणाला पण, आवाज बघ कसा घुमतो.
मामाला आवाज दे
मामा,
जोराने. अरे आता खाली आहे, खाली आणि आपण तिथे काय पण आली आहे ते.
वाव, मस्तपैकी वारा सुटलाय.
तर फ्रेंड्स, किल्ल्याबद्दल बोलायचं म्हटलं तर हिम्मतगड, ज्याला बाणकोट किल्ला किंवा फोर्ट व्हिक्टोरिया असंही म्हटलं जातं, हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बाणकोट गावात आहे आणि हा खूप ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला सावित्री नदीच्या मुखावर म्हणजे अरबी समुद्राच्या किनाऱ्याजवळ एका उंच टेकडीवरती आहे. आणि आता इतिहास इतिहास म्हटला तर या किल्ल्याचा पहिल्या शतकात या किल्ल्याचं नाव मंदागिरी आणि मंडगोर या नावाने केला जायचा. इसवी सन सतराशेमध्ये कान्होजी आंग्रे यांनी हा किल्ला जिंकून त्याचं नाव हिम्मतगड असं केलेलं होतं. आणि सतराशे पंचावन्नमध्ये इंग्रजांनी फोर्ट व्हिक्टोरिया असे या किल्ल्याचे नाव दिले. आणि त्यानंतर जो किल्ला जो आहे तो मराठ्यांना पुन्हा परत देण्यात आलेला होता. आणि या किल्ल्याच्या आजूबाजूचे जे विशेष जा स्थळे आहेत ते म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याशी गणपतीचं एक छोटंसं मंदिर आहे आणि वरतीच आहे नगारखाना, जिथे आपल्याला तोफ दिसली ते आहे नगारखाना. आणि किल्ल्याच्या समुद्रकिनारी पडकोटाचे अवशेष दिसतात.
आणि मॅलेट मेमोरियल ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या पत्नी आणि मुलीच्या स्मरणार्थ बांधलेले स्मारकसुद्धा आहे इकडे. फ्रेंड्स, आम्ही लहानपणापासून ऐकलेलं आहे आणि इथे होती एक मोठी विहीरसुद्धा होती, जी खूप वर्ष झाले असल्यामुळे त्याच्यामध्ये दगडी वगैरे पडून ती बुजलेली आहे. आणि इकडे <clears throat> जसे चोर दरवाजे वगैरे सुद्धा आहेत. तर फ्रेंड्स, बाणकोट किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला दापोली किंवा मंडणगड येथून बस, टॅक्सी किंवा तुम्ही बाईक वगैरे सुद्धा करू शकता. बाणकोट किल्ला त्याच्या ऐतिहासिक महत्त्वामुळे खूप सुंदर आणि दृश्यामुळे पर्यटकांसाठी खूप आकर्षक असं केंद्र मानलं जातं आहे.
तर फ्रेंड्स, हे जे झाड आहे हे खूप वर्षानंतर बघते मी. मला आठवतंय लहान असताना ह्याची अशी पानं तोडून अशी तुम्हाला माहितीच असेल, जेव्हा आधीची मातीची घरं होती त्याच्यावर चुन्यामध्ये लावून असे हे पाच असं पाण्या चुन्याचे ठसे उमटले जायचे, छान डिझाईन तयार व्हायची. पाच पानं तोडून असे.
काय ना आता नाही ते.
आता नाही आहे.
हम्म.
तर फ्रेंड्स, चुन्यामध्ये अशा पद्धतीने पानं काढून चुन्यामध्ये डीप करून अशी अशी डिझाईन केली जायची. जुन्या जेव्हा मातीची घरं होती तेव्हा मला आठवतंय. तर फ्रेंड्स, अशाच पद्धतीने आपला जो किल्ला आहे तो पाहून झालेला आहे.
तर फ्रेंड्स, जर तुम्ही इतिहासप्रेमी असाल किंवा जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला आवडतं तर हे एक तुमच्यासाठी खूप छान आणि आदर्श ठिकाण आहे.
इथे झालं थोडंसं प्रॉब्लेम. आम्ही ज्या गाडीने आलेलो ती गाडी त्याच्या चावी आतमध्ये गाडीच्या आतमध्ये राहिली आणि मग आता चावी कशी काढायची त्याच्यासाठी ट्राय करतायत बरंच. आणि आम्ही आता इथे बसलोय थोडं सावलीमध्ये, किल्ल्याच्या इथेच बसलोय.
तर फ्रेंड्स, आमच्याकडे ग्लास फोडण्याशिवाय दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता आणि मग ग्लास त्याच्यानंतर की वगैरे काढली आणि मग आम्ही पोहोचलो मंदिरात. आणि मंदिरात पोचल्यानंतर नैवेद्य वगैरे सर्व रेडी होतं. आम्ही सर्वांनी छानपैकी जेवण भोजन केलं आणि मग आम्ही निघालो. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं राखण द्यायला जातो, खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि सर्व बरेच लोक येतात इथे.